हॅलो गाईज, नमस्कार. मी आहे रचिता. तर गाईज, आज मी बनवणार आहे garlic butter chicken. आणि गाईज, गार्लिक बटर चिकनसाठी मी घेतलेलं आहे 1 किलो चिकन आणि त्याचे असे मी छोटे छोटे पीस केलेले आहेत जसे ह्या पद्धतीने. आणि त्यासाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला साहित्य दाखवते. आणि पहिलं मी घेतलेले 1 किलो चिकन बोनलेसचं घेतलेलं आहे. त्याचबरोबर घेतलेलं आहे हिरवी कांद्याची पात, बारीक कापलेले लसूण, इथे मी अमूल बटर घेतलेलं आहे, आलं लसूणची पेस्ट, मीठ, काली मिरची पावडर आणि इथे घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याच्या दाण्याचं पीठ. आणि त्याचबरोबर इथे घेतलेलं आहे सोया सॉस आणि व्हाईट व्हिनेगर. तर गाईस, आता मी बनवायला सुरुवात करते. तर आता इथं आपण कढई घेतलेलं आहे. तर पहिलं आपल्याला करायचं आहे, तर गाईस आधी पहिलं आपल्याला 15-20 मिनटं चिकनमध्ये आलं लसूण, मीठ आणि थोडंसं आपलं सोया सॉस, कॉर्नफ्लॉवर घालून त्याला ठेवायचं आहे. तर आता आपण पहिलं यामध्ये घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट. तर मी एवढं असं अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर आता पहिलं घ्यायचं आहे मीठ. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे काली मिरची पावडर. काली मिरची पावडरमध्ये सफेद काली मिरची पावडरसुद्धा येते, ती सुद्धा घेऊ शकता. तर मी आता ही काली मिरची पावडर घेतलेली आहे. तर ही पाव चमचा काली मिरची पावडर. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे 2 चमचे. तसे मी 2 चमचे घेते. तसे 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे सोया सॉस. तर सोया सॉस मी 1 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सफेद व्हिनेगर. जे आपल्याकडे असेल व्हिनेगर त्याचा वापर करू शकतो आपण. आता हे सर्व आपण एकत्र करून त्याला मिक्स करून घ्यायचं चिकनला. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तसं मिक्स करून घेते पटापट त्याला आणि 15-20 मिनटं त्याला आपल्याला ठेवायला लागेल. हाताने सुद्धा आपण मिक्स करू शकतो. तसं मी मिक्स करून घेतलं. तर आता आपण 15-20 मिनटं ठेवूया त्याला. तर आपण याला 15-20 मिनटं ठेवायचं आहे साईडला करून. आता गाईस, आता इथे 15-20 मिनटं झालेलं चिकनला. आता आपण बनवायला घेऊया. तर आपण आता इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं आपल्याला बटर घालायचं आहे, अमूल बटर, कारण आपण बटर गार्लिक चिकन बनवतोय. तर आपल्याला पहिलं बटर घालायचं आहे. तसं मी 1 चमचा बटर घेतलेलं आहे, पाहू शकता. एकदम सोपी रेसिपी गाईस, सोपी, एकदम सोपी आहे. एकदा अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते आणि सोपी रेसिपी आहे. आता हे बटर थोडं आपण वितळायला ठेवूया.
आता हे बटर छानपैकी असं वितळलेलं आहे. पहिलं व्यवस्थित बटर वितळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालायचं आपण चिकन. मस्त छानपैकी असं झालेलं आहे चिकन, पाहू शकता. तसं आपण चिकन पहिलं अगोदर बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे चिकन घालायचं आहे. बाहेरून खाण्यापेक्षा बस आपण घरी बनवून खायचं आहे. बनवून एकदम सोपी रेसिपी आहे. जेव्हा मला टाईम मिळतो तेव्हा मी अशी माझ्या घरी बनवते. काही दिवस झाले मला रेसिपीची व्हिडिओ बनवायला टाईम मिळत नाही कामामुळे. बनवले तर ती शॉर्ट व्हिडिओ असते. आज मी फुल व्हिडिओ बनवणार आहे. थोडा आज टाईम आहे त्यामुळे बनवणार आहे. असं थोडं थोडं करून असं घालायचं आहे. एकदम असं असं घालायचं आहे चिकन, थोडं थोडं करून घालायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आणि एकदम पटकन बनणारी रेसिपी आहे. आता हे आपलं सर्व चिकन घालून झालेलं आहे. आता याला आपण थोडा वेळ झाकण लावून ठेवूया आणि स्लो गॅस ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचं नाही आहे. आणि अधूनमधून असं चेक करायचं आहे आणि असं पलटी करून घ्यायचं आहे चिकनला. पाहू शकता कसं झालेलं चिकन. राईस एवढं छान टेस्टी लागतं नाही चिकन. आता आपण याला झाकण लावून थोडा वेळ शिजवायला ठेवूया. असं करून आपल्याला थोडं चेक करत बसायचं, असं करून आपल्याला चेक करत राहायचं आहे ताकी ते खाली लागू नये. पाहू शकता कसं चिकन झालेलं आहे. त्याचा कलर सुद्धा छानपैकी आता आलेला आहे. 15-20 मिनिटं लागतात याला असं शिजवायला, पण स्लो गॅसवरती शिजवायचं आहे. पाहू शकता ते खाली लागलेलं नाही आहे, एकदम असं सुकं सुकं बनलेलं आहे. माझ्या मुलाला असं आवडतं चिकन, तर त्याला कधी असं बनवून मी खाऊ घालते.
गाईज, दुसरी एक मी रेसिपी बनवलेली आहे चिकनची, ते तुम्हाला दाखवते. आता इथे दुसरं एक चिकन बनवलं आहे, ते आहे गार्लिक सोया चिकन. तर हे सुद्धा मी आज चिकन बनवलेलं आहे. एकदम टेस्टी चिकन आहे आणि एकदम झटपट बनवणारी रेसिपी आहे. पण आता गाईस बघूया, एकदम छान टेस्टी असं बनलेलं चिकन. आता हे चिकन आहे आपलं शिजलं की नाही बघूया. शिजलेलं आहे, पाहू शकता. तर आता आपण याला काढून घेऊया दुसऱ्या प्लेटमध्ये, कारण आता आपल्याला जी पुढची प्रोसिजर आहे त्यासाठी आपल्याला कढई लागणार आहे, त्यामुळे आता ह्याला आपण काढून घ्यायचं आहे. पहिला अगोदर असं चिकन शिजवून घ्यायचं आहे. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकदम टेस्टी रेसिपी आहे आणि एकदा तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा. आता आपण ह्याला काढून घेऊया प्लेटमध्ये दुसऱ्या. गॅस बंद करूया. असं सुटसुटीत झालेलं आहे चिकन छानपैकी. आता हे काढून घेते पटापट. तर असं काही छानपैकी आपल्याला चिकन झालेलं आहे. आणि हे चिकन आहे बटर गार्लिक आणि काली मिरची पावडरमध्ये बनवलेलं आहे. तर असं हे बनवून घेतलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. ते आहे आणखी एकदा एक चमच बटर घालायचं आहे. बटर व्यवस्थित वितळून घेऊया अगोदर. आता एक बटर आपण वितळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे लसूण, एकदम बारीक कट करून घेतलेलं आहे लसूण. लसूण जास्त फ्राय नाही करायचं आहे बटरमध्ये, हलके आता फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला बाकीचं घालायचं आहे सोया सॉस, 2 चमचे सोया सॉस, त्यानंतर घालायचे अर्धा चमचा विनेगर आणि ते व्यवस्थित आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला घालायचं थोडंसं अर्धी वाटी पाणी. हे मी पाणी घालते. असं पाणी घालून पहिलं घ्यायचं आहे व्यवस्थित. तसं पहिलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये घालायचं आहे ब्राऊन शुगर. तर गाईस एक वस्तू घ्यायची राहिली ती म्हणजे ब्राऊन शुगर. तर आपण आता ती घेऊया. ती आपल्याला घालायची 2 चमचे, कारण आपल्याकडे 1 किलो चिकन आहे बोनलेसचं, त्याप्रमाणे 2 चमचे मी वापरते. ही अशी ब्राऊन शुगर असते, म्हणजे साखर, ब्राऊन साखर. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस फास्ट ठेवायचं आहे. तर काही असं छानपैकी आता हे बनलेलं आहे शिरम. आता आपण यामध्ये घालायचं आहे चिकन. आता व्यवस्थित आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ आपण त्याला शिजवायला ठेवूया. झाकण लावून घेते मी. आता यावेळी गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरती त्याला शिजवून घ्यायचं. तर गाईज असं छानपैकी झालेलं आहे बटर गार्लिक चिकन. यामध्ये फक्त बटर, लसूण, काली मिरची पावडर, बाकी काही सामग्री जसं सोया सॉस, सफेद विनेगर आणि मक्याच्या दाण्याचे पीठ आणि त्याचबरोबर चवीसाठी मीठ.
हे सर्व सामग्री लागली होती गार्लिक बटर चिकनसाठी. तर हे तुम्ही तुमच्या घरीसुद्धा बनवून बघा, तसं छान टेस्टी बनलं. चिकनच्या बदली तुम्ही पनीरसुद्धा घेऊ शकता, पनीर पण छान बनतं असं. पण पनीर व्यवस्थित बनवायला लागतं, कारण ते तुटू शकतं. जसं आपण हे असे पटापट हलवतोय तसं नाही, त्यावेळी पनीरच्या रेसिपीला असे हलवून चालत नाही, ते तुटतं लगेच. तर थोडं असं हलक्या हाताने त्याला मिक्स करावं लागतं. तर आता हे आपलं झालेलं आहे, पाहू शकता किती छान टेस्टी झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे, पाहू शकता. असं एकदम मस्त छान झालेलं आहे चिकन बटर गार्लिक चिकन. आता यावरती घालूया हिरव्या कांद्याची पात. असं छानपैकी टेस्टी झालेलं आहे. आणि आता हे झालेलं आहे आपलं, त्याला आपण काढून घेऊया दुसऱ्या भांड्यामध्ये. तर गाईस असं छानपैकी आपलं झालेलं आहे garlic butter chicken. तर गाईस ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट, लाईक, सबस्क्राईब करा आणि मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.